आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डोक्यावर बर्फाचा गोळा, ओठांमध्ये साखर, पायात घुंगरू यामुळे संजय बनसोडे यांचा दुसऱ्यांदा आमदार म्हणून लोकांनी निवड केली. ही निवड सर्वधर्माच्या मतदाराने केल्यामुळे संजय बनसोडे यांना एवढे प्रचंड मोठी लीड मिळाली. आमदार हा सर्वांचा असतो, लोकप्रतिनिधी हा सर्वांचा असतो. संजय बनसोडे हे सर्वांना सोबत घेऊन भावी काळामध्ये विकास करतील, असे मत बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार यांनी व्यक्त केले. यावेळी बहुजन विकास आघानाचे पदाधिकारी उपस्थित होयात. अभियानाचे मानसिंग पवार, सुभाष पवार, अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे बालाजी कांबळे, राष्ट्रवादीचे खाजाभाई व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
उदगीर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी, विकासरत्न संजय बनसोडे साहेब यांना दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे. अत्यंत प्रचंड लीड त्यांना मिळाली. ही लीड बनसोडे साहेबांना सर्व जाती धर्माच्या लोकांनी दिलेली आहे, सर्व पंथाच्या लोकांनी दिलेली आहे. बनसोडे साहेबांनी 5 वर्षाचे काम बघून लोकांनी लीड दिली आहे. म्हणून ती विनंती आहे बनसोडे साहेबाला, तुमचा विजय हा सर्व जाती धर्मामध्ये झालेला आहे. बनसोडे साहेबांनी 5 वर्षामध्ये सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करावं, ही आमची सर्वांची, आमच्या सर्व जाती धर्माची, बहुजन विकास अभियान असेल, अण्णाभाऊ साठे क्रांती सेना असेल, मुस्लिम बांधव असेल, सर्वांची आमची अपेक्षा आहे. कारण बनसोडे साहेबांचा विजय आहे डोक्यावर बर्फाचा गोळा, तोंडामध्ये साखर आणि पायामध्ये घुंगरू बांधल्यामुळे झालेला आहे. तर अत्यंत चांगलं काम त्यांनी 5 वर्षामध्ये केलेलं आहे. लोक पुण्या जात धर्माला नसून बनसोडे साहेबांच्या विकासाला मत दिलेलं आहे. म्हणून सर्वांच्या वतीने आज नूतन आमदार संजय बनसोडे साहेबांचं उदगीरमध्ये सर्व मतदार बंधू हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद.